कोरोना महामारीच्या नियंत्रणानंतरच्या नवरात्री उत्सवात भाविकांची देवीचरणी विविध उपक्रम करून आपली श्रद्धा अर्पण केली आहे. मंदिर खुली झाल्यानं सर्वत्र नवरात्रीची धामधूम सुरू आहे. त्यामुळे मंदिर परिसरात प्रसन्न वातावरण दिसत आहे. नवरात्री निमित्त आपली श्रद्धा अर्पण करण्यासाठी अमरावतीच्या धामणगावच्या कला शिक्षक अजय जिरापुरे यांनी पुरातन असलेल्या माताजी देवस्थान येथे अहमदनगर पाथर्डीच्या मोहटा देवीची प्रतिकृती रांगोळीच्या माध्यमातून हुबेहूब साकारली आहे. ही रांगोळी चार फुटाची साकारली आहे. या साकारलेल्या त्यांनी रांगोळीला सहा तासाचा कालावधी लागलेला आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामधील मोहटा गड आहे, तेथील मोहटा देवीचे रांगोळी साकारण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास ही रांगोळी चार बाय चार फुटामध्ये मी का काढलेली आहे आणि जवळपास याला सहा तासाचा अवधी लागलेला आहे. आणि याच्यामध्ये जे मी रांगोळीचे रंग वापरले आहे ते अगदी घरगुती साधेच रंग आहे, त्यांच्यापासूनच विविध रंगांच्या शेडमधून ती रांगोळी वास्तवामध्ये वास्तविक जशी मूर्तीची प्रतिमा आहे त्या प्रकारे मी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सध्या ही रांगोळी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरते आहे. या रांगोळीची प्रतिकृती यूट्यूबवर आता सध्या व्हायरल झाली आहे.